अरे शिक्षा नको, अरे शिक्षा नको, अरे हिंदीची सक्ती करणाऱ्या सरकारचं करायचं काय? अरे या हिंदीची सक्ती करणाऱ्या सरकारचं करायचं काय? अरे सतत युटर्न घेणाऱ्या या सरकारचं करायचं काय? अरे खोटेपणा करणाऱ्या सरकारचं करायचं काय? आज आम आदमी पार्टी रस्त्यावर उतरलेली आहे. या काळामध्ये युती सरकारने एकीकडे आम्ही शिक्षणाचं धोरण जे सक्तीचं धोरण आहे ते मागं घेतो असं खोटं आश्वासन दिलं, परंतु प्रत्यक्षामध्ये शाळा सुरू झाल्यावर नवीन GR काढला आणि सांगितलं की पहिलीपासून हिंदी लागू होईल. हे यांचं धोरण कुठेतरी जायपट्ट्यातील हिंदी लोकांचं वर्चस्व तयार करण्यासाठी इथे धोरण अवलंबलं जात आहे. आम आदमी पार्टी 100% त्याचा विरोध करते. याचं कारण म्हणजे या काळामध्ये सर्व काळामध्ये अनेक शिक्षण तज्ञांनी सांगितलं की पहिलीपासून मराठी बरोबर हिंदी शिकवणं सोयीचं नाही, मुलांना ते झेपवणार नाही. पहिली मराठीचा पाया पक्का झाल्यानंतर इतर भाषा शिकवाव्या. शिक्षण हक्क जो आहे तोही असं सांगतो की तिसरी पासून तुम्ही पहिली एका भाषेमध्ये प्रावीण्य द्या, सहावीला दुसऱ्या भाषेमध्ये प्रावीण्य अपेक्षित आहे, नववीला तिसऱ्या भाषेमध्ये प्रावीण्य आहे. असं असताना भाजप सरकार हे का करतंय? प्रत्यक्षामध्ये शिक्षण धोरणामध्ये नसताना सुद्धा आडमार्गाने हिंदी लादण्याचा हा प्रयत्न, एकीकडे अभिजात भाषेचा दर्जा दिला म्हणायचं आणि हा खोटेपणा करायचा, आम आदमी पार्टी याच्या विरोधात आहे. एकीकडे दिल्लीकडचं आमचं सरकार असताना सुद्धा आम्ही हा विरोध करतोय. मराठी जनतेनं लक्षात घ्यावं आणि कोथरूडवासियांनी आणि पुणेकरांनी पण हे लक्षात घ्यावं, ती खोटेबाजी जी आहे चालणार नाही. आम्हाला हिंदीची सक्ती नको, आम्हाला आमची माय मराठी जास्त प्रिय आहे आणि हेच धोरण आम आदमी पार्टीचं राहील. धन्यवाद.